हॅलो स्टुडंट, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी प्रॅक्टिस सेट वन पॉईंट वनमधले महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आपण इथं तीन प्रश्न सिलेक्ट केलेले आहेत. ते तीन प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, तर त्याचा आपण सोल्युशन बघूया. तर पहिला प्रश्न आपला कोणता आहे? One by three x plus y is equal to ten upon three. दुसरा आहे equation two x plus one by four y is equal to eleven by four. तर आता ह्या दोन इक्वेशनला कसं सॉल्व करायचं? या इक्वेशनमध्ये आपल्याला एक्स आणि वायची व्हॅल्यू फाइंड करायची असते. तर सर्वप्रथम हे जे दोन इक्वेशन आहेत त्यांना इक्वेशन नंबर फर्स्ट आणि इक्वेशन नंबर सेकंड असं तुम्हाला नेमिंग द्यायचं असते. तर आपण ह्याला काय करू, याला इक्वेशन नंबर फर्स्ट इथंच मानून घेऊ आणि याला इक्वेशन नंबर सेकंड इथं मानून घेऊ. मग इक्वेशन नंबर फर्स्ट आणि इक्वेशन नंबर सेकंड मानून घेतल्यानंतर इक्वेशन बघायचे दोन्ही पण. याच्यामध्ये बघा, डिनोमिनेटरमध्ये थ्री आहे, इथं सुद्धा थ्री आहे, तिथं डिनोमिनेटरमध्ये फोर आहे, तिथं पण फोर आहे. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं असते, याला जनरल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं असते. म्हणजेच याचं जे डिनोमिनेटर आहे त्याला कॅन्सल करायचं आहे आपल्याला. तर इक्वेशन फर्स्टमध्ये डिनोमिनेटर किती आहे? थ्री आहे. तर ह्या थ्रीला कॅन्सल करण्यासाठी इक्वेशन फर्स्टला तुम्हाला थ्रीनं मल्टिप्लाय करायचं असते आणि इक्वेशन सेकंडमध्ये डिनोमिनेटरमध्ये फोर आहे, तर आपण काय करू, इक्वेशन सेकंडला फोरनं मल्टिप्लाय करू. तर आता आपण काय करू, इक्वेशन फर्स्टला थ्रीनं मल्टिप्लाय करू. तर इथं लिहावं लागेल तुम्हाला मल्टिप्लाय इक्वेशन फर्स्ट बाय किती, थ्रीनं आपण काय करत आहोत, मल्टिप्लिकेशन करत आहोत. तर आता आपण ॲक्च्युअलमध्ये मल्टिप्लिकेशन करून घेऊया. बघा, three into one by three x first टर्मला आपण मल्टिप्लाय केलो, हे प्लसला प्लस थ्री इंटू काय वाय, नंतर is equal टूला इक्वल टू आणि थ्री इंटू टेन बाय थ्रीला टेन बाय थ्री. तर आता आपण काय काय होते मल्टिप्लिकेशन ते करून घेऊया. इथं काय होतं बघा, हे थ्री थ्री कॅन्सल होते, इथं उरते फक्त एक्स, हे प्लसला प्लस, हे काय होते थ्री वाय होते, is equal टूला इक्वल टू, हे थ्री हे थ्री कॅन्सल होते, इथं उरते टेन. आता हे जे भेटलं इक्वेशन, याला इक्वेशन नंबर तुम्हाला थ्री द्यायचा आहे. त्याला काय द्यायचं, इक्वेशन नंबर थ्री द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं सुद्धा पहा, इथं एक डिनोमिनेटरमध्ये फोर आहे, तिथं सुद्धा फोर आहे. तर ते फोरला कॅन्सल करण्यासाठी आपण इक्वेशन नंबर टूला फोरनं मल्टिप्लिकेशन करून घेऊ. मग तुम्हाला इथे लिहावं लागेल मल्टिप्लाय इक्वेशन टू बाय कितीनं, फोरनं. मग हे एक वाक्य लिहिल्यानंतर मल्टिप्लिकेशन करायचं. तर आपण मांडणी करून घेऊया पहिलं. बघा, फोर इंटू टू एक्स या पहिल्या टर्मला फोरनं मल्टिप्लाय केलो आपण, नंतर प्लसला plus four into one by four y ह्याला सुद्धा आपण काय केलो, फोरनं मल्टिप्लिकेशन केलं. नंतर is equal to four into eleven by four ह्याला सुद्धा आपण फोरनं मल्टिप्लाय केलो. आता याला ॲक्च्युअलमध्ये याचं सोल्युशन काढूया. इथं काय होते, फोर टू जा एट एक्स होते, प्लस हे फोर हे फोर कॅन्सल होते, वन वनच असते आणि वायला वाय is equal to हे फोर हे फोर कॅन्सल होते, इलेवन होते. म्हणजेच हे जे इक्वेशन भेटलं तुम्हाला, हे इक्वेशन तुमचं चार नंबरचं झालं. काय झालं तुमचं? चार नंबरचं इक्वेशन झालं. म्हणजे आपण हे जे डिनोमिनेटरमध्ये जे संख्या होते त्यांना कॅन्सल केलं आणि त्याच्यापासून एक साधं इक्वेशन, छोटं सिम्पल इक्वेशन तयार केलं. याचंसुद्धा डिनोमिनेटर कॅन्सल केलं आणि त्याचं पण एक साधं इक्वेशन आपण काय केलं, सिम्पल इक्वेशन तयार केलं. आता ह्या दोन इक्वेशनचा विचार करून तुम्हाला एक्स आणि वायची व्हॅल्यू काढायची आहे. तर सुरुवातीला काय करायचं असते, याच्यामध्ये जे कोइफिशियंट आहेत ते सारखे आहेत की नाही बघायचं असते. तर ह्या एक्सचं कोइफिशियंट काय नाही म्हणजे काय, वन आहे. या एक्सचं कोइफिशियंट किती आहे, एट आहे. या वायचं थ्री आहे, इथं वायचं कोइफिशियंट काही पण नाही. कोणा तर एका व्हेरिएबलचे कोइफिशियंट सारखे करून घ्यायचे. तर आपण काय करूया, एक्सचे कोइफिशियंट सारखे करूया. इथं एट आहे तर आपण इथं एट आणण्याचा प्रयत्न करू. मग इथं जर आपल्याला एट आणायचं असेल तर इक्वेशन नंबर थ्रीला एटनं मल्टिप्लाय करावं लागेल. तर आपण काय करूया, इथं मल्टिप्लाय करूया आपण. मल्टिप्लाय इक्वेशन थ्री बाय कितीनं आपण करू, एटनं मल्टिप्लिकेशन करूया. म्हणजे बघा, ह्याला जर थ्रीनं मल्टिप्लाय एटनं मल्टिप्लाय केलं तर काय होते, या एक्सला एटनं मल्टिप्लाय केलं तर एट एक्स होते, हे प्लसला प्लस, हे एटनं थ्रीनं मल्टिप्लाय केलं तर किती होते, ट्वेंटी फोर वाय होते, is equal to ह्याला थ्रीनं मल्टिप्लाय केलं तर काय होते, सॉरी एटनं केलं तर एट्टी होते. म्हणजे हे इक्वेशन अजून एक तयार झालं. ह्याला इक्वेशन नंबर काय द्या तुम्ही, फोर झाल्यानंतर फाईव्ह द्या, ह्याला काय द्या, फाईव्ह द्या. मग आता बघा, तुम्हाला इक्वेशन नंबर फोरमध्ये इथं एट एक्स आहे, इथं फाईव्हमध्ये सुद्धा एट एक्स आहे. म्हणजे कोइफिशियंट आपले काय झाले, सारखे झाले. मग कोइफिशियंट जर सारखे झाले तर आता काय करायचं असते, याच्या दोघां समोरचे सिम्बॉल बघायचं असते. याच्यासमोर काय आहे, प्लसच आहे, याच्यासमोर काय आहे, प्लसच आहे. तर सिम्बॉल जर प्लस प्लस असतील तर तिथं आपण एलिमिनेट करू शकत नाही, कॅन्सल करू शकत नाही. तर ते सिम्बॉल आपल्याला चेंज करायचे आहे. सिम्बॉल काय करायचे आहे, चेंज करायचे आहे. एकाला प्लस आणायचं आहे, एकाला मायनस आणायचं आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, यांचं सबट्रॅक्शन करावं लागेल. काय करावं लागेल, सबट्रॅक्शन. मग सबट्रॅक्ट करता वेळेस मोठ्या इक्वेशनमधून छोटं इक्वेशन सबट्रॅक्ट करायचं असते. तर आता याच्यामध्ये मोठे इक्वेशन छोटे इक्वेशन कसं ओळखायचं, इक्वल टूच्या पलीकडे जी संख्या मोठी असते ते इक्वेशन मोठं. आता इथं बघा, इथं एटी आहे तर इक्वेशन फाईव्ह हे कसं मोठं आहे, इथं इलेवन आहे, इक्वेशन फोर हे कसं छोटं आहे. मग छोट्या इक्वेशनला मोठ्या इक्वेशनमधून सबट्रॅक्ट करूया आपण. मग सबट्रॅक्ट इक्वेशन फोर फ्रॉम कशामधून, फाईव्हमधून. मग आता तुम्हाला लिहावं लागेल वाक्य. इथं काय लिहायचं, सबट्रॅक्ट इक्वेशन कोणतं, फोर फ्रॉम कशामधून सबट्रॅक्ट करत आहोत आपण, इक्वेशन फाईव्हमधून सबट्रॅक्ट करत आहोत. मग ते इक्वेशन आपल्याला लिहून घ्यावं लागेल. मोठ्या इक्वेशन वर लिहायचं, मोठी संख्या आपण कधी पण वर लिहितो. मग हे आपण पहिलं लिहू वर, किती आहे, eight x plus twenty four y is equal to eighty. मग ते इक्वेशन खाली लिहू, एट एक्स नंतर plus y is equal to किती आहे, इलेवन आहे. मग याला सबट्रॅक्शन करत आहोत आपण. सबट्रॅक्शन करते वेळेस एक नियम असते. काय नियम असते, खालच्या इक्वेशनचे सिम्बॉल काय होतात, चेंज होतात. मग याच्यासमोर काय नाही म्हणजे प्लस आहे, प्लस आहे तर हे काय होते, मायनस होते. याच्यासमोर प्लस आहे तर हे काय होते, मायनस होते. आणि याच्यासमोर प्लस आहे तर हे पण काय होते, मायनस होते. मग आता आपण सबट्रॅक्शन करू शकता. हे Plus eight x minus eight x eliminate होतात, म्हणजे कॅन्सल होऊन जातात. मग इथं बघा, इथं मायनस वाय आहे, इथं प्लस ट्वेंटी फोर वाय आहे, म्हणजे ट्वेंटी फोर वायमधून वन वाय जर गेलं तर किती वाय उरतात? ट्वेंटी थ्री वाय उरतात. आणि इथं बघा याच्यामधून किती उरतात, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं एटी आहे, इथं इलेवन आहे. तुम्ही जर बघितलं तर इथं सेवन आहे, इथं आपण काय केलं, कॅरी घेतो, उसनं देतो त्याला, म्हणजे इथं दहा होते, दहामधून एक गेलं नऊ आणि इथं सातमधून एक गेलं सहा, म्हणजे सिक्स्टी नाईन उरतात. म्हणजे हे ट्वेंटी थ्री तिकडे जाऊन डिवाइडमध्ये जाते, म्हणजेच y is equal to sixty nine divided by twenty three, म्हणजेच वायची व्हॅल्यू काय सापडते तुम्हाला, ट्वेंटी ट्वेंटी थ्री थ्री जा सिक्स्टी नाईन होते, म्हणजे वायची व्हॅल्यू तुम्हाला काय सापडली, थ्री सापडलेली आहे. ट्वेंटी ट्वेंटी थ्री थ्री जा किती होते, सिक्स्टी नाईन होते, म्हणजे वायची व्हॅल्यू तुम्हाला थ्री सापडली. मग आता हेच वायची व्हॅल्यू घ्यायची, कोणत्या तरी एका इक्वेशनमध्ये पुट करायचं. ह्या छोट्या छोट्या इक्वेशनमध्ये आपण काय करू, वायची व्हॅल्यू इक्वेशन नंबर थ्रीमध्ये पुट करूया. मग आता असं लिहायचं, put y is equal to three is in equation किती, थ्रीमध्ये ठेवत आहोत आपण. मग इक्वेशन थ्री कोणतं आहे, हे आहे पहा, x plus three y is equal to ten. Y y जिथं आहे तिथं काय ठेवायचं आपलं, तीन ठेवायचं आहे, म्हणजे x plus three into three is equal to ten, म्हणजे एक्स प्लस थ्री थ्रीचा काय होते, नाईन होते, is equal to ten होते, म्हणजे x is equal to ten minus nine, प्लसचं nine तिकडे गेल्यानंतर काय होते, मायनस नाईन होते, म्हणजेच y is equal to one येते. वायची व्हॅल्यू काय सापडली, एक्सची व्हॅल्यू किती सापडली, वन सापडली. मग शेवटी सगळ्यात शेवटी तुम्हाला सोल्युशन म्हणून लिहायचं असते, सोल्युशन एक्स कॉमा वाय, एक्सची व्हॅल्यू वन आहे, वायची व्हॅल्यू किती आहे, थ्री आहे. हे शेवटचं तुम्हाला सोल्युशन लिहावंच लागेल. ह्या सोल्युशनला सुद्धा तुम्हाला हाफ मार्क दिलं जातं. अशा प्रकारे हा क्वेश्चन करायचा आहे, एकदम सोपा आहे. परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारू शकते, कारण वरचे जे इक्वेशन आहेत ते कसे आहेत आपले फ्रॅक्शनमध्ये आहेत, त्याला तुम्हाला कन्व्हर्ट करायचं आहे सिम्पल इक्वेशनमध्ये. मग परत तुम्हाला एक्स आणि वायची व्हॅल्यू काय करायची आहे, काढायची आहे. तर आता आपण काय करू, लगेच एक पुढचा क्वेश्चन पाहूया. तर पहा मित्रांनो, आपण सेकंड क्वेश्चन निवडलेला आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न खूप वेळा परीक्षेमध्ये विचारलेला आहे. तर पहा, या क्वेश्चनला सॉल्व्ह करण्याचं वेगळीच मेथड आहे, ती मेथड तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर हा क्वेश्चन कसा ओळखायचा पहा, पहिल्या सुरुवातीला तर तुम्हाला याला इक्वेशन नंबर फर्स्ट आणि याला इक्वेशन नंबर सेकंड हे तुम्हाला कन्फर्म पहिलं द्यायचं झालं. आणि याच्यामध्ये तुम्ही जर बघितला तर इथं एक्सचं कोएफिशियंट नाईंटी नाईन आहे, इथं वायचं कोएफिशियंट नाईंटी नाईन आहे, इथं वायचं कोएफिशियंट वन not one आहे, इथं एक्सचं कोएफिशियंट वन not one आहे. म्हणजे यांचे कोएफिशियंट काय झालं, एक्सचेंज झाले. त्या याचं कोएफिशियंट त्याला आहे, त्याचं कोएफिशियंट याला आहे, म्हणजे एक्सचं कोएफिशियंट वायला, वायचं कोएफिशियंट एक्सला आहे. तर अशा प्रकारच्या क्वेश्चनला काय करायचं असते तुम्हाला, ह्या दोन इक्वेशनचं पहिलं ॲडिशन करायचं, नंतर सबट्रॅक्शन करायचं. ॲडिशन केल्यानंतर सबट्रॅक्शन केल्यानंतर जे इक्वेशन भेटतात छोटे छोटे त्यांचे तुम्हाला ॲडिशन करायचं आहे. मग डायरेक्ट तुम्हाला काय आन्सर सापडते. मग आपण काय करू, ह्याला ॲडिशन करू. मग आपण लिहूया पहिलं add equation फर्स्ट अँड सेकंड या दोन इक्वेशनचं काय करू आपण? ॲडिशन करूया. आपण मांडणी करून घेऊ. काय आहे? Ninety nine x plus one naught one y is equal to four ninety nine. त्याच्यानंतर आहे one naught one x plus ninety nine y is equal to one five naught one, म्हणजे पाचशे एक आहे. मग याचे आपल्याला ॲडिशन करायचे आहे, तर आपण डायरेक्ट ॲडिशन करू शकतो, काही सिम्बॉल चेंज करायची गरज नसते. हे बघा, नाईंटी नाईन एक्स आणि वन not one x किती होतात? टू हंड्रेड एक्स होतात. हे प्लसला प्लस असते, हे पण टू हंड्रेड वायच होते, टू हंड्रेड वायच होते. दोन्ही अंक सारखेच आहेत, इकडलं तिकडलं. Is equal to हे किती होतात? हे हंड्रेड थाउजंड होतात मित्रांनो. किती होतात? थाउजंड. ह्या पाचशेमधल्या याच्यात एक टाका, पाचशे पाचशे हजार, थाउजंड झाले. मग आता काय करायचं? इथं टू हंड्रेड, इथं टू हंड्रेड आहे, ह्याला काय कॉमन काढायचं. म्हणजे कॉमन काढायचं म्हणजे एकच वेळेस लिहायचं. दोन सारखे आहेत ना, म्हणून त्याला एकच वेळेस लिहायचं. उरलेलं काय लिहायचं? ब्रॅकेटमध्ये लिहायचं. काय उरलं? एक्स प्लस वाय उरलेलं ब्रॅकेटमध्ये is equal to थाउजंडला थाउजंड. मग आता इथं ब्रॅकेट आणि टू हंड्रेड हे कसं आहे? इंटूमध्ये आहे. टू हंड्रेड इक्वल टूच्या पलीकडे गेलं तर काय होते? डिवाइडमध्ये जाते. म्हणजेच काय येते? X plus y is equal to thousand divided by two hundred होते मित्रांनो. Thousand divided by two hundred म्हणजे हे दोन झिरो दोन झिरो कटले. मग आता तुम्ही जर बघितलं तर x plus y is equal to टूनं टेनला cut करू शकतो. टू वन जा टू, टू फाय जा टेन, म्हणजे फाय येते. याला इक्वेशन नंबर आपण थ्री देऊ शकतो. बघा, इक्वेशन नंबर थ्री तुम्हाला कसं सापडलं? या दोन इक्वेशनला ॲडिशन केल्यानंतर इक्वेशन नंबर थ्री तुम्हाला सापडलं. आता आपल्याला काय करायचं आहे? ह्याच दोन इक्वेशनचं काय करायचं आहे? सबट्रॅक्शन करायचं आहे. सबट्रॅक्शन केल्यानंतर सुद्धा असंच एक इक्वेशन आपल्याला सापडते. मग आता आपण सबट्रॅक्ट करू. मग सबट्रॅक्ट करते वेळेस मोठं इक्वेशन वर लिहायचं सुरुवातीला. मोठं इक्वेशन कोणतं आहे? हे आहे पाचशे एक वालं. मग आपल्याला इक्वेशन नंबर फर्स्ट सबट्रॅक्ट करायचं आहे. मग आपलं वाक्य लिहायचं आहे इथं. काय लिहायचं? सबट्रॅक्ट इक्वेशन फर्स्ट फ्रॉम कशामधून? इक्वेशन सेकंडमधून काय करायचं आहे? सबट्रॅक्ट करायचं आहे. मग इक्वेशन सेकंड आपण मोठं पहिलं लिहू. काय किती आहे? एकशे एक x plus ninety nine y is equal to five hundred one. त्याच्यानंतर हे लिहू आपण, ninety nine x plus one naught one y is equal to किती आहे? फोर नाईन नाईन आहे. मग ह्याला काय करायचं आपलं? सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शन करता वेळेस काय होते? खालचे जे इक्वेशन आहे त्याचे सिम्बॉल चेंज होतात. म्हणजे इथं प्लस आहे तर काय होते? मायनस होते. प्लस आहे तर काय होते? मायनस होते. प्लस आहे तर काय होते? मायनस होते. मग आता आपण सबट्रॅक्शन करू शकता. आता तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये <clears throat> वन not वनमधून नाईंटी नाईन एक्स गेलं तर टू एक्स उरतात मित्रांनो. त्याच्यानंतर यांच्या दोघांमध्ये पण टूच उरते. एकशे एक मोठा असल्यामुळे मोठ्या संख्येचं सिम्बॉल येते. इथं मायनस आहे, प्लसचं मायनस झालं म्हणून इथं मायनस येते आणि इथं पण काय होते? टू वाय होते. त्याच्यानंतर is equal to इथं जर तुम्ही बघितलं तर इथं सुद्धा काय होते? यांच्या दोघांचं सबट्रॅक्शन टूच होते. पाचशे एकमधून चारशे नव्याण्णव जर गेले तर टूच येते. मग इथं बी कॉमन काढायचं. इथं कसं दोनशे दोनशे कॉमन काढला तसंच इथं टू टू कॉमन काढायचं. हे टू हे टू जर कॉमन काढल्या तर कंसामध्ये काय होते? ब्रॅकेटमध्ये काय उरते? X minus y is equal to काय होते? टूच येते. मग आता हे टू इंटूचं तिकडे जाऊन काय होते? डिवाइडमध्ये जाते. म्हणजेच x minus y is equal to two divided by टू होते. म्हणजेच तुम्ही जर ह्याला जर व्यवस्थित बघितलं तर ह्याला टूनं इथं कट करू शकता. म्हणजे पुढे इक्वेशन काय म्हणते? X minus y is equal to one म्हणते. हे झालं इक्वेशन आपलं कितवं? याला थ्री दिलं तर ह्याला द्यायचं फोर. हे झालं आपलं इक्वेशन नंबर फोर. तर आता बघा, आपण काय केलो? पहिलं ॲडिशन केलो, इक्वेशन नंबर थ्री काढलो, काय भेटलं? X plus y is equal to five भेटलं. त्याच्यानंतर सबट्रॅक्शन केलो तर इक्वेशन काय भेटलं आपल्याला? X minus y is equal to one हे भेटलं. मग हे जे दोन इक्वेशन छोटे छोटे सापडले त्यांच्या दोघांचं काय करायचं? ॲडिशन करायचं. मग इक्वेशन थ्री अँड इक्वेशन फोरचं काय करू आपण आता? ॲडिशन करू. मग पहा, add equation three and four. Add equation three and फोरचं काय करायचं आपल्याला? ॲडिशन करायचं आहे. तर हे लिहू आपण पहिलं x plus y is equal to five, नंतर x minus y is equal to one. मग ॲड केल्यानं काय होते पहा, हे plus y minus y cancel होते, वन एक्स वन एक्स किती? टू एक्स होतात. हे किती होते? सिक्स होते. म्हणजे x is equal to six divided by two, two इंटूचं तिकडे जाऊन डिवाइडमध्ये जाते. म्हणजे x is equal to two one जा टू, टू थ्री जा सिक्स. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय सापडली तुम्हाला? थ्री सापडली. या एक्सच्या व्हॅल्यूनं तुम्हाला वायची व्हॅल्यू काढायचं आहे. तर एक्सची व्हॅल्यू आपण काय करू? इक्वेशन नंबर थ्रीमध्ये ठेवून टाकून वायची व्हॅल्यू काढू. मग इथे लिहू आपण असं, put x is equal to three is in equation किती? थ्रीमध्ये ठेवून टाकू. इक्वेशन थ्री काय आहे? X plus y is equal to five. त्याच्यानंतर हे three plus y is equal to five. एक्सच्या जागी काय ठेवलं आपण? थ्री ठेवलो. हे थ्री तिकडे जाऊन मायनसमध्ये जाते, म्हणजेच y is equal to five minus three, म्हणजेच y is equal to two सापडते. वाय is equal to काय सापडते? टू सापडते. मग शेवटी तुम्हाला लिहायचं असते, काय लिहायचं असते? सोल्युशन. सोल्युशन ब्रॅकेटमध्ये लिहायचं एक्स कॉमा वाय. एक्सची व्हॅल्यू किती सापडली? थ्री आहे, वायची व्हॅल्यू टू. अशा प्रकारे तुम्हाला शेवटी काय लिहायचं आहे? सोल्युशन लिहायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. या प्रॅक्टिस सेटमध्ये हा एक प्रश्न, याच्या अगोदरचा प्रश्न, हे दोन जर प्रश्न तुम्हाला समजले तर ह्याच टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारू शकतात. याच्या व्यतिरिक्त कोणतंच क्वेश्चन तयारसुद्धा होत नाही. त्याच्यामुळे हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्यवस्थित तुम्ही लिहून घेऊ शकता. समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ पहा, व्यवस्थित तुम्हाला समजून जाईल. आता पहा, इक्वेशन आपलं जे आहे इक्वेशन म्हणजे क्वेश्चन नंबर थ्री आपण हे सिलेक्ट केलेलं आहे. याच्या अगोदरच्याच प्रश्नासारखं आहे, सेम टू सेम. याचीसुद्धा कोएफिशियंट काय आहेत? रिफ्लेक्स आहेत. एक्सचे कोएफिशियंट वायला आहेत, वायचे कोएफिशियंट एक्सला आहेत. तर यालासुद्धा तुम्हाला पहिलं ॲडिशन करायचं आहे, नंतर सबट्रॅक्शन करायचं आहे, नंतर ॲडिशन करायचं आहे. तर आपण करू. पहिलं आपण याला नाव देऊ, याला इक्वेशन नंबर फर्स्ट देऊ, याला इक्वेशन नंबर काय देऊ? सेकंड देऊ. मग आपण काय करू? इक्वेशन फर्स्ट अँड इक्वेशन सेकंडचे ॲडिशन करू. मग पहा, add equation first and second. तर पहा किती आहे? Forty nine x minus seventy five seven fifty y fifty seven y is equal to one seventy two. त्याच्यानंतर fifty seven x minus forty nine y is equal to two fifty two आहे. मग याचं आपण काय करू? डायरेक्ट ॲडिशन करू. तर काय होतं पहा मित्रांनो, यांच्या दोघांचे addition one naught six x होते. हे सुद्धा काय होते? वन not six x होते, is equal to four two four होते. हे एवढे काय येते? त्याची ॲडिशन येते. तर आता तुम्ही जर बघितलं मित्रांनो याच्यामध्ये, तर इथं one naught six one naught six common येते. वन not six common काढला तर एक्स मायनस हे वाय आहे इथं, हे वाय हे वाय उरते is equal to चारशे चोवीस. आता जसं गेलो आपण तसंच ॲडिशन केलं फक्त. इथं दोन सारखे नंबर भेटतात दरवेळेस, त्याला कॉमन काढायचं, उरलेलं ब्रॅकेटमध्ये लिहायचं, हे तिकडे जाऊन डिवाइडमध्ये जाते. तुम्ही जर बघितलं x minus y is equal to four hundred twenty four divided by one naught six होते. म्हणजे x minus y is equal to, आता एकशे सहानं चारशे चोवीसला तुम्हाला डिवाईड करायचं आहे, तर वन not सिक्सच्या टेबलमध्ये फोर टाइम्सला काय येते? फोर हंड्रेड ट्वेंटी फोर येते येते म्हणजे वन not six one जा one naught six, one naught six four जा फोर ट्वेंटी फोर येते, म्हणजे इथं फोर येते. ह्याला इक्वेशन नंबर आपण थ्री देऊ शकता. म्हणजे आपलं इक्वेशन नंबर थ्री काय सापडलं? X minus y is equal to four हे छोटे इक्वेशन सापडलं. मग आता आपल्याला काय करायचं आहे? याचंच काय करायचं आपल्याला? सबट्रॅक्शन करायचं आहे. काय करायचं आपल्याला? सबट्रॅक्शन. मग आपण इथं सबट्रॅक्ट करू. बघा, सबट्रॅक्ट इक्वेशन. आता सबट्रॅक्ट इक्वेशन, छोटं इक्वेशन सबट्रॅक्ट करायचं असतं. छोटं कोण आहे? वन सेवन्टी टू आहे, म्हणजे वन आहे. वन फ्रॉम इक्वेशन कशामधून? टूमधून. म्हणजे आपल्याला टू मोठा असल्यामुळे त्याला पहिलं लिहावं लागेल. टू तिथं आहे, ते लिहू आपण. Fifty seven x minus fif forty nine y is equal to two fifty two. त्याच्यानंतर छोटं इक्वेशन आहे forty nine x minus fifty seven y is equal to one seventy two. मग ह्याला आपल्याला सबट्रॅक्ट करते वेळेस आपण खालच्या इक्वेशनचे सिम्बॉल चेंज करतो, म्हणजे हे मायनस होते, हे प्लस होते, हे काय होते? मायनस होते. मग आता तुम्ही जर बघितला तर फिफ्टी सेवनमधून फोर्टी नाईन जर गेले तर एट उरतात, एट एक्स. आता हे दोघांचं एकाला मायनस आहे, एकाला प्लस आहे, तर मोठं कोण आहे? फिफ्टी सेवन आहे, म्हणजे उत्तर काय येते? प्लसमध्ये येते, मोठ्या संख्येचे सिम्बॉल. हे बी ह्याचं पण आन्सर काय येते? एट वायच येते, कारण दोन्ही संख्या सेमच आहे. Is equal to याचं जर बघितलं तर तुम्ही एटी होते, याचं सबट्रॅक्शन किती होते? एटी होते. मित्रांनो, टूमधून टू गेले झिरो, फायमधून सेवन जात नाही म्हणून इकडून एक उसनं घेतो आपण. इथं किती होते? इथं होतात आपले फिफ्टीन, फिफ्टीनमधून सेवन गेले एट, म्हणजे एटी आलं. म्हणजे हे एट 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 कॉमन काढलो आपण, उरते काय? X plus y is equal to काय उरते? एटी उरते. परत काय करणार? एट इथं इंटूमध्ये आहे, तिकडे जाऊन डिवाइडमध्ये जाते, म्हणजेच काय होते? X plus y is equal to eighty divided by eight होते. म्हणजेच तुम्हाला ते पुढचं जे इक्वेशन आहे ते कसं सापडतं? X plus y is equal to eight one जा एट, एट टेन जा एटी, म्हणजे is equal to ten सापडते. हे इक्वेशन नंबर तुमचं चौथं सापडलेलं आहे. मग आता पहा, इक्वेशन नंबर थ्री आपण ॲडिशन करून काढलो, इक्वेशन नंबर फोर हे आपण सबट्रॅक्शन करून काढलो. इथलं सबट्रॅक्शन तुम्हाला व्यवस्थित समजलं नसेल तर परत बघा, व्यवस्थित मी सांगितलेलं आहे, परत परत बघितला तर तुम्हाला समजून जाईल. तर आता आपण ह्यांच्या दोघांचं काय करू? ॲडिशन करू, इक्वेशन थ्री अँड इक्वेशन फोरचं. मग आपल्याला लिहावं लागेल ॲड इक्वेशन three and equation four. याचा आपल्याला काय करायचं? ॲडिशन. मग आता हे लिहू आपण पहिले. X minus y is equal to four आहे, x plus y is equal to किती? टेन आहे. मग याचं जर ॲडिशन केलं तर प्लस वाय मायनस वाय काय होते? कॅन्सल होते. इथं टू एक्स उरतात. यांच्या दोघांचं किती होते? फोर्टीन. म्हणजे x divided by fourteen divided by two, x is equal to किती आहे? सेवन येते. एक्स is equal to किती आलं? सेवन. टू सेवनचा फोर्टीन. म्हणजेच आता आपण काय करू? Put x is equal to seven is in equation, कोणत्या इक्वेशनमध्ये ठेवू? इक्वेशन थ्रीमध्ये ठेवू. इक्वेशन थ्रीमध्ये इक्वेशन थ्री काय आहे? X minus y is equal to four आहे. जिथं एक्स आहे तिथं आपल्याला सेवन ठेवायचं आहे. म्हणजे इथं seven minus y is equal to four, minus y is equal to four minus seven. म्हणजेच काय होते? Minus y is equal to minus सेवनमधून फोरमधून minus सेवन गेले, म्हणजे मायनस सेवनमधून फोर काढायचा तर किती उरते? मायनस थ्री उरते मित्रांनो. मग हे मायनस मायनस कट होऊन जाते. वायची व्हॅल्यू किती सापडते? थ्री सापडते. दोन्ही संख्येला मायनस मायनस असेल तर आपण त्याला मायनसनं गुणतो आणि मायनस मायनस कट झाल्यानंतर प्लसमध्ये उत्तर येते. म्हणजेच तुम्हाला इथं सोल्युशनमध्ये काय लिहायचं असतं? शेवटी लिहायचं असतं सोल्युशन एक्स कॉमा वाय. एक्सची व्हॅल्यू किती सापडली? सेवन. आणि वायची व्हॅल्यू किती आहे? तीन. अशा प्रकारे तुम्हाला हे क्वेश्चन सॉल्व करायचं आहे. या प्रकारचे दोन तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे मी तुम्हाला, कारण हे थोडं वेगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स आहेत. तुम्हाला तिथं कोइफिशियंट जर रिप्लेस करून आले तर तुम्हाला हे मेथड लक्षात ठेवायचं आहे. ही एकदम सोपी मेथड आहे. पहिलं ॲडिशन करायचं, नंतर सबट्रॅक्शन करायचं. ॲडिशन केल्यानंतर एक छोटे इक्वेशन सापडते, सबट्रॅक्शन केलं तर एक छोटं सापडते. मग त्यांच्या दोघांची जर ॲडिशन केल्या तर तुम्हाला एक्स आणि वायची व्हॅल्यू एकदम इझिली सापडते. अशा प्रकारे प्रॅक्टिस सेटमधले हे तीन प्रश्न जरी तुम्हाला समजले तर बाकीचे ह्याच्यापेक्षा सगळे सोपे सोपे क्वेश्चन्स आहेत, त्याचासुद्धा तुम्ही सराव करा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सेट वन पॉईंट टूमधलं जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण काय करू, सॉल्व करण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कोणी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.